नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबद्दल मोठी खुशखबर. या शेतकऱ्यांची कर्जमाफी 100% होणारच. नवीन नियम व अटी पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला आताच लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, तात्कालीन भाजप आणि शिवसेना सरकारच्या कालावधीत 2017मध्ये राबविण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेतील उर्वरित 6 लाखांवर शेतकऱ्यांच्या कर्जमाफींचा तपशील महा ITIला खटपट करूनही मिळत नाही. त्यामुळे आता सभागृहात घोषणा केल्यामुळे त्यातून तुम्ही मार्ग काढावा अशी विनंती करत सहकार विभागाने मुख्यमंत्री कार्यालयात फाईल दिली आहे आणि महा ऑनलाईन कंपनी बंद होऊन महा IT सुरू झाल्याने तपशील मिळत नसल्याचे कारण IT विभाग सांगत आहेत. त्यामुळे हे कारण पुरेसे नसल्याच्या अपेक्षा सहकार विभागाने घेतल्या आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळात राज्यातील कर्जबाजारी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान निधी योजना ही राबविण्यात आली आणि ही योजना त्यावेळी महा ऑनलाईनने तयार केलेल्या पोर्टलद्वारे राबविण्यात आली होती. त्यामुळे आता सुद्धा उर्वरित शेतकऱ्यांसाठी ही योजना त्या पोर्टलद्वारे राबविणे अपेक्षित आहे. किंबहुना त्या पोर्टलवर शेतकऱ्यांचा संपूर्ण डाटा आहे. मात्र महा ऑनलाईन बंद होऊन महा IT सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे महा ऑनलाईनचा डाटा आपण पुनर्स्थापित करू शकत नाही असे पत्र IT विभागाच्या प्रधान सचिवांनी सहकार विभागाला दिले आहेत. मात्र अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात एका व्यवस्थेवरील माहिती दुसऱ्या व्यवस्थेत घेणे शक्य आहे. त्यामुळे महा ITचे कारण तकलादू असल्याचा दावा सहकार विभागाने केला आहे. शेतकरी मित्रांनो, सहकार विभाग कर्जमाफीसाठी प्रयत्न करत असताना ITIने दिलेल्या पत्रामुळे पुढील प्रक्रिया अडली आहे. त्यामुळे त्यातून आता मुख्यमंत्री कार्यालयानेच मार्ग काढावा अशी विनंती करत सहकार विभागाने तयार केलेली फाईल पाठविण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, आता अधिवेशनापूर्वी यावर मार्ग निघावा अशी अपेक्षा सहकार विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आणि या योजनेचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार याबद्दलच्या अटी व नियम पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, 30 जून 2016 पर्यंत थकीत असलेल्या मुद्दल आणि व्याजासहित 1.5 लाख मर्यादेपर्यंत कर्ज शेतकऱ्यांचं माफ होणार आहे. त्यासोबतच 1.5 लाखांपेक्षा जास्त थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक वेळ समझोता म्हणून 1.5 लाखाचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबतच 2015-16 मधील कर्जफेडीच्या 24% किंवा 25,000 रुपयांपैकी कमी असलेली रक्कम प्रोत्साहन म्हणून अनुदान मिळणार आहे.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, प्रोत्साहन योजनेसाठी 34 कोटी रुपयांची तरतूद या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, 1.29 लाख कर्ज खात्यांचे 1644 कोटी तर एकरकमी परतफेड आणि 2,94,000 कर्ज खात्यांची 3985 कोटी रुपयांची कर्जमाफी शिल्लक. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की प्रोत्साहन योजनेतील 2.33 लाख कर्ज खात्यांचे 346 कोटी शिल्लक. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, 6,56,000 कर्ज खाती कर्जमाफीपासून वंचित आहेत, त्यांना याचा लाभ मिळणार आहे. आणि त्यानंतर 5,975 कोटींची कर्जमाफी ही आणखी देखील अपेक्षित आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा, त्यामुळे तुम्ही शेतकरी असाल तर हा व्हिडिओ एका शेतकरी मित्रांपर्यंत तुम्ही नक्कीच शेअर करा.